हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. गवार ही अनेकांच्या आवडीची भाजी. मग ही गवार वाटणातील असो नाहीतर नुसती परतून केलेली असो. तर आज आपण मसालेदार अशी गवाराची भाजी जी डब्याला सुद्धा नेता येईल अशी बनवणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. मी इथे दोनशे ग्राम हिरवीगार गवार त्याचे दोन्हीकडचे देठ शिरा काढून स्वच्छ धुवून घेतले आहे आणि मग एका कढईत दोन ते तीन चमचे तेल घालून त्यांना चांगले परतून घ्यायचे आहे. भाजी जास्त परतून घ्यायची नाही, अगदी हलकेसे असे दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. नंतर पुन्हा त्याच कढईत चार ते पाच चमचे तेल घालून तेल छान असे गरम झाले की त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालून मोहरी तडतडली की त्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात कढीपत्ता घालून कांदा गुलाबी रंग येईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यात एक मोठा चमचा सुकं खोबरं व कांद्याचे भाजून केलेले वाटण हे घालून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. नंतर त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ घालून तेही छान असे परतून घेऊन त्यात बाजूला परतून ठेवलेली गवार घालून घ्यायची आहे. गवार आपण आधीच परतून घेतली असल्यामुळे या भाजीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. गवार छान अशी मसाल्यात परतून झाली की त्यात एक मोठा चमचा दाण्याचे कूट घालायचे आहे. दाण्याचे कूट घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. नंतर त्यात अर्धा कप पाणी घालून छान असे मंद आचेवर झाकण ठेवून शिजू द्यायचे आहे. गवारीची भाजी खाण्याचे खूप फायदे आहेत. ही एक औषधी वनस्पती आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही, कारण की या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, विटॅमिन्स असतात. ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. भाजी मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळाने चेक करत राहा, म्हणजे की ती खाली करपणार नाही याच्याकडे लक्ष राहते. पहा, सात ते आठ मिनिटातच आपली ही भाजी रेडी झालेली आहे. अशी ही मसालेदार गवारीची भाजी खाण्यास खूप टेस्टी लागते. तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली ते सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा.
तर आपण महिन्याच्या तीस दिवसांसाठी तीस भाजीचे प्रकार ही सिरीज चालू केली आहे. तर त्यातला हा दुसरा व्हिडिओ म्हणजे डब्बा भाजी दोन. भेंडीची भाजी अनेक प्रकारे केली जाते. काहींना फक्त फोडणी दिलेली भेंडी आवडते तर काही लोक भरली भेंडी तयार करतात. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून नंतर कापडाने कोरडी करून घेतली आहे. भेंडी भाजी करताना नेहमी कोरड्या पुसाव्यात म्हणजे भाजी बुळबुळीत होत नाही. तर अशा प्रकारे भेंडीच्या देठाची बाजू व मागचा भाग कट करून मध्ये दोन भाग करून त्यांना अशा प्रकारे चिरा देऊन कापून घ्यायच्या आहेत. ही भाजी लहान मुलांना टिफिनमध्ये दिली की मुले आवडीने खातील. तर इथे मी एका कढईत एक चमचा तेल टाकून गरम केले आहे. आता त्यात आपल्याला ही कापलेली सर्व भेंडी थोड्या वेळासाठी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. एक मिनिटभर भेंडी फ्राय केल्यानंतर त्यात पाव चमचा हळद व थोडंसं मीठ घालून आणखी तीन चार मिनिटे हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायची आहे. नंतर पुन्हा त्याच कढईत तीन ते चार चमचे तेल टाकून छान असे गरम होऊन द्यायचे आहे. तेल छान असे गरम झाले की त्यात फोडणीसाठी पाव चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली की त्यात एक मोठा चमचा जाडसर कुटलेलं धने जिरं पूड घालून फोडणी आणखीन खमंग होण्यासाठी कढीपत्ता घालून छान अशी फोडणी परतून घ्यायची आहे. फोडणी छान अशी परतली असल्यामुळे फोडणीचा सुगंध आत्ताच पसरला आहे. त्यानंतर त्यात दोन मध्यम आकाराचे बटाटे चिरून घालून बटाटे फोडणीत चांगले परतून घ्यायचे आहे. भाजीत बटाटे असल्यामुळे लहान मुले आवडीने ही भाजी खातात. बटाट्यांना चव यावी यासाठी चवीनुसार मीठ घालून बटाटे पाच ते सहा मिनिटांसाठी झाकून वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण उघडून बटाटे चांगले शिजले आहे की नाही हे चेक करून बटाटे चांगले शिजत आल्यानंतर त्यात अर्धा इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या व दोन मिरच्या चांगल्या खलबत्त्यात ठेचून केलेला ठेचा घालायचा आहे. हा ठेचा भाजीत घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता हे सर्व तेलात मस्त छान असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात परतून घेतलेली भेंडी घालून मंद आचेवर पुन्हा थोड्या वेळासाठी खमंग परतून घ्यायची आहे. भेंडी आधीच परतली असल्यामुळे तिला शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. दोन ते तीन मिनिटभरच भेंडी परतून घ्यायची आहे.
भेंडी परतली की त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व मसाले घालून तेलात परतून घ्यायचे आहे. मीठ इथे थोडं जपूनच घालायचे आहे, कारण आपण भेंडी परतताना आणि बटाटे शिजताना देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ अंदाजेनुसार घालूनच घ्यायचे आहे. नंतर त्यात दोन चमचे भाजलेलं बेसन घालून ते सुद्धा एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बेसन हे भाजलेलंच असावं. बेसन परतून झाल्यानंतर गॅस बंद करून त्यात लिंबाचा रस व वरून थोडी कोथिंबीर घालून छान मिसळून घ्यायची आहे. लिंबाच्या रसामुळे भाजीला छान चटपटीतपणा येतो व भाजी जास्त तिखट होत नाही, पण मिरच्या असल्यामुळे खूप खमंग लागते भाजी. तर पहा, आपली ही भेंडी बटाटा मसाला भाजी तयार झाली आहे. रोजची त्याच त्याच पद्धतीची भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची चटपटीत भेंडी बटाटा मसाला भाजी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा. कारल्याची भाजी म्हटलं की मुलंच काय पण मोठी माणसं देखील नाक मुरडतात. पण आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत की आजवर कारल्याची भाजी पाहून तोंड आंबट करणारी मंडळी देखील कारल्याची ही चटकदार भाजी आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे पाव किलो कोवळी कारली घेतली आहे. कारली घेताना ती अशी छोटी व कोवळी घ्यायची आहे, म्हणजेच ती जास्त कडू असणार नाही. कारली पाण्याने स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याचा वरचा भाग खरडून काढायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कारल्यांचा वरचा भाग खरडून झालेला आहे. नंतर कारली मध्ये कट करून त्याच्या आतल्या बिया काढून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने बियांचा भाग काढून टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती अलगद हा बियांचा भाग निघालेला आहे. अशा प्रकारे सर्व कारल्यांना कट देऊन त्यांच्या आतल्या बियांचा भाग काढून टाकायचा आहे. कारल्यांचा कडवटपणा कमी करण्यासाठी मी इथे गॅसवर एका पातेल्यात पाणी घेऊन गरम करायला ठेवले आहे. त्यात पाव चमचा हळद व थोडं मीठ घालून त्यात कापलेली कारली घालायची आहे. कारली छान अशी एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. कारली जास्त शिजवायची नाहीये, फक्त एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकता पाण्याला छान अशी एक उकळी आलेली आहे. तर गॅस बंद करून हे थंड होऊन द्यायचे आहे. कारली थंड होईपर्यंत आपण इथे वाटण करून घेऊयात. त्यासाठी मी इथे गॅसवर एक लोखंडी तवा घेतला आहे. तवा गरम झाला की त्यावर वन थर्ड कप सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. खोबरं छान असे खरपूस भाजून झाल्यावर त्यात सात आठ लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून तेही छान असे भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यात एक चमचा पांढरे तीळ घालून तेही छान असे भाजून घ्यायचे आहे. हे सर्व भाजून झाल्यावर गॅस बंद करून हे सर्व थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये हे सर्व जिन्नस घालून त्यात थोडी कोथिंबीर व थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे आहे. पहा किती छान असे वाटून झालेले आहे. नंतर एका कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करून त्यात थंड झालेल्या कारल्यांचे तुकडे पाण्यातून बाहेर काढून त्यातलं पाणी चांगलं निथळून फ्राय करायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवून ही कारली खरपूस अशी फ्राय करून घ्यायची आहे. असे केल्यामुळे कारल्यांचा कडवटपणा आणखीनच कमी होतो. कारले चवीला कडू असल्याने बऱ्याच जणांना ते आवडत नाही. हे कारले चवीला कडू असलं तरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. इथे आपली कारली छान अशी खरपूस भाजून झालेली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच उरलेल्या तेलामध्ये आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यात पाव चमचा मोहरी घालून मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा जिरं व हिंग घालून नंतर त्यात चार पाच कढीपत्त्याची पाने घालून ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्यात केलेले वाटण घालून घ्यायचे आहे. वाटण घालून झाल्यानंतर गॅस फ्लेम मीडियम ठेवून छान असे खरपूस होईपर्यंत वाटण भाजून घ्यायचे आहे. वाटणाला छान असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता थोड्याच मिनिटात वाटणाला तेल सुटले आहे. नंतर त्यात पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर व कारल्याची भाजी चवीला छान होण्यासाठी त्यात एक चमचा कांदा लसूण मसाला, नंतर त्यात एक चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरं पावडर घालून हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे.
नंतर त्यात चवीनुसार मीठ घालून तळलेली कारली घालायची आहे. कारली घातल्यानंतर ती चांगली अशी मसाल्यात एकजीव होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कारली अशा प्रकारे मसाल्यात भाजल्यामुळे मसाला चांगला त्याला कोट होत असतो. नंतर त्यात अर्धा कप भाजलेल्या दाण्यांचे कूट घालायचे आहे. दाण्यांच्या कुटामुळे भाजीला छान अशी वेगळीच चव येते. सर्व छान असे भाजून झाल्यानंतर त्यात अर्धा कप पाणी घालून शिजू द्यायचे आहे. नंतर त्यात पाव चमचा गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता, पण मी इथे पाव चमचा घातला आहे. गूळ घातल्यामुळे गुळाचा गोडवा कारल्याचा कडूपणा कमी करतो. नंतर गॅस फ्लेम मंद आचेवर ठेवून कढईवर झाकण ठेवावे व कारली शिजू द्यावीत. भाजी अंदाजाने शिजेपर्यंत झाकण काढू नये. आठ ते दहा मिनिटांनी झाकण काढून तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे. भाजीत जर पाणी जास्त असेल तर भाजी परत गॅस फ्लेम हाय करून थोडी आटून घ्यावी. आपण इथे कारली तळलेली असल्यामुळे कारली लवकर शिजते. तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी तर्री सुटली आहे आणि भाजी आपली छान शिजलेली देखील आहे. इथे गॅस फ्लेम बंद करून गरमागरम सर्व करायला घेऊया. आज आपण पाहणार आहोत झटपट अशी तयार होणारी डब्बा भाजी म्हणजेच मसालेदार सोयाबीन भाजी. चला तर मग सुरुवात करूया.
आज आपण सर्वांनाच आवडणारी झटपट अशी तयार होणारी वांगा बटाटा रस्सा भाजी पाहणार आहोत. सकाळच्या गडबडीच्या वेळी सुद्धा झटपट होणारी अशी ही भाजी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला भाजीसाठी लागणारं वाटण करून घ्यायचे आहे. हे वाटण अगदी काही मिनिटातच होणार आहे, त्यासाठी काहीही खटाटोप करायची अजिबात गरज नाही. प्रथम आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, भरपूर अशी कोथिंबीर, व एक हिरवी मिरची. तुम्हाला हवी असल्यास आणखीन मिरच्या घेऊ शकता. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तर पहा, आपले झटपट असे वाटण तयार झालेले आहे. आता इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. ती अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. वांगी चिरून झाल्यानंतर ती अशीच न ठेवता ती मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत इथे बटाटे चिरून घ्यायचे आहे. मी इथे दोन बटाटे घेतले आहेत, तेही चिरून घ्यायचे आहे. नंतर कढईत तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं व कढीपत्ता घालून फोडणी करायची आहे. खमंग अशी फोडणी झाल्यानंतर त्यात वाटलेलं वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटणात खोबरं कच्चं असल्यामुळे ते चांगले दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. वाटण छान असे खमंग परतून झाल्यानंतर त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालून हे सर्व मसाले तेलात परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आता यात सुरुवातीला फक्त बटाटे टाकायचे आहे, कारण बटाटे शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे प्रथम बटाटे अर्धवट असे शिजू द्यायचे आहे. तर आता मी हे बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता यात बटाटे शिजण्यासाठी थोडं पाणी घालून त्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजू द्यायचे आहे. इथे गॅस फ्लेम अगदी कमी ठेवला आहे. थोड्या वेळानंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता की मसाल्याला तेल सुटलं आहे आणि बटाटा सुद्धा आपल्याला हवा तसा परफेक्ट शिजला आहे. जर तुम्ही वांग सुद्धा बटाट्यासोबत घातलं असतं तर वांग जास्त शिजलं असतं, म्हणूनच प्रथम बटाटा थोडाफार शिजवून घ्यायचा आहे आणि नंतरच चिरलेली वांगी घालून घ्यायची आहे.
वांगी छान अशी मिक्स करून झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून तेही वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला जसा रस्सा हवा तसे पाणी घालून घ्यायचे आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मीठ आपण बटाटा शिजताना देखील घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच घालायचे आहे. नंतर झाकण ठेवून पुन्हा मंद आचेवरच वांग सुद्धा शिजवून घ्यायचे आहे. थोड्या वेळानंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झाली आहे. वांग सुद्धा अगदी परफेक्ट असं शिजलं आहे. नंतर गॅस फ्लेम बंद करून वरून मस्त अशी कोथिंबीर घालून वांग बटाटा रस्सा भाजी खाण्यास तयार आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी फ्लॉवर आणि हिरवे मटाराची भाजी. सर्वात प्रथम आपण फ्लॉवर चिरून घेणार आहोत. फ्लॉवरमध्ये अनेकदा अळ्या किंवा बारीक किडे असण्याची शक्यता असल्याने फ्लॉवर नीट पाहून चिरावा. चिरून झाला की तो गरम पाण्यात मीठ घालून वीस मिनिटांसाठी तसाच ठेवावा. यामुळे काही बारीक अळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्यात त्या निघून जातील. एका कढईत तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून त्यात पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यात पाव चमचा जिरं आणि कढीपत्त्याची काही पाने घालून फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे. खमंग अशी फोडणी परतून झाली की त्यात एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घालायचा आहे. आता हा कांदा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता यात एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून तीही छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजेच यातील कच्चेपणा दूर होईल. पेस्ट परतून झाली की त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने भाजीला रंग छान येतो, अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर त्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालून त्यावर चवीनुसार मीठ घालून परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. ही प्रोसिजर जरा आणखीन लवकर होण्यासाठी त्यावर झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. पहा किती मस्त आणि लवकर असा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता यात आपल्याला घालायचा आहे मगाशी गरम पाण्यात ठेवलेला फ्लॉवर. फ्लॉवर पाण्यातून चांगला नितळून घ्यायचा आहे आणि या मसाल्यात चांगला एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात एक कप हिरवेगार मटर घालायचे आहे. हिरवे मटार आता या थंडीत बाजारात आलेलेच आहे. तुम्ही नक्की करून पहा, ही भाजी खूप टेस्टी होते.
मटार परतून घेऊन त्यात गरम पाणी घालायचे आहे. भाजी शिजताना पाणी गरमच घाला, यामुळे भाजीची चव बिघडत नाही. फ्लॉवर शिजेल इतपत पाणी घालायचे आहे. नंतर त्यात अर्धा चमचा कसुरी मेथी घालून चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे भाजीला आणखीन छान स्वाद येईल. नंतर कढईवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः दहा ते बारा मिनिटांमध्ये भाजी शिजून होते. भाजी शिजली की झाकण उघडून बघू शकता की आपली भाजी छान अशी शिजली आहे. आता वरून भाजीला आणखीन स्वाद येण्यासाठी कोथिंबीर घालून भाजी मस्त अशी सर्व करून घ्यायची आहे. ही भाजी भात पोळी सोबत उत्तम लागते. नक्की करून पहा.